लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
घाटमाथ्यावरील संभाजी शेठ पाटील म्हटलं की कोरोना काळात गोरगरिबांच्या अडचणीला धावून जाणारे, कोरोना काळात गोरगरिबांना अन्नधान्य पुरवणारे, समाजासाठी कायम अग्रेसर असणारे, मग तो शेतकऱ्यांचा प्रश्न असो किंवा मराठा आंदोलनाचा असो किंवा गलाई बांधवांचा कोणताही प्रश्न असो, प्रतिक्षेत्रात आपली प्राथमिक उपस्थिती देणारे संभाजी पाटील आज लोकांचा चर्चेचा विषय बनला आहे. कारण घाटमाथ्यावरील त्यांचे काम पाहता.
नमस्कार, मी समाजसेवक संभाजी पाटील. विटा शहराच्या जवळ पारेगाव असून ती माझी सासरवाडी आहे. ऑल इंडिया गलाई असोसिएशनचे माजी अध्यक्ष व आमच्या सर्व गलाई बांधवांचे आधारस्तंभ, माझे वैयक्तिक गुरुस्थानी असणारे आदरणीय कैलासवासी प्रताप शेठ दादा साळुंखे यांचे नेहमीच मला मौलिक असे मार्गदर्शन लाभले. त्यामुळेच मी आज समाजामध्ये ताट मानेने उभा राहिलो आहे व स्वाभिमानाने कसे जगावे हे मला दादांच्याकडून शिकायला मिळाले. माझा वाढदिवस असो किंवा अन्य कोणताही सामाजिक कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमाला दादांची खास उपस्थिती असायची. ते माझ्या कुटुंबाविषयी व मुलांच्या विषयी आपुलकीने चौकशी करायचे. माझ्या सामाजिक कार्याबद्दल ते कौतुकही करायचे व मला म्हणायचे, संभाजीराव, याबरोबरच आपल्याला आपल्या गलाई बांधवांचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवायचे आहेत. त्यासाठी आपण ऑल इंडिया गलाई बांधवांचा मेळावा आयोजित करायचा आहे व त्यासाठी आपल्या देशाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची त्यांनी भेट घेतली आहे असे त्यांनी मला सांगितले व आपल्या गलाई बांधवांच्यासाठी घाटमाथ्यावर भव्य दिव्य असे गलाई भवन आपणास उभारायचे आहे. तसेच गलाई बांधवांच्या व्यवसायामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असून त्यासाठी संसदेमध्ये व विधानसभेमध्ये आपणास हे प्रश्न मांडायचे आहेत. या व इतर सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्यापैकी कोणीतरी नेतृत्व करण्याची काळाची गरज आहे, तशी मला त्यांनी विचारणाही केली होती. पण अचानक काळाने घाला घातला व दादांचे दुर्दैवी दुःखद निधन झाले आणि ही सर्व स्वप्ने अधुरी राहिली. यानंतर आपणा सर्वांवरती व गलाई बांधवांच्यावर दादांची अपुरी स्वप्ने पूर्ण करण्याची जबाबदारी आलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.